सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासून सुरू झालेले भारतीय जनता पक्षातील अंतर्गत मतभेद सध्या अधिक तीव्र होताना दिसत आहेत. आता यात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिक भर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या शहर उत्तर भाजपात आमदार देवेंद्र कोठे यांचा प्रभाव वाढत चालला आहे. त्यामुळे आमदार विजयकुमार मालक देशमुख गटात नाराजीचा सूर आहे. विशेष म्हणजे कोठे यांची आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याशी वाढती जवळीक देखील काहींना खटकत असल्याचं बोललं जात आहे. भाजपमध्ये निष्ठावंतांना डावललं जात असल्याची भावना मालक गटात निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांचा गट देखील जिल्ह्याच्या कारभारावर नाराज आहे. सिनियर दोन देशमुखांना विश्वासात घेऊन जिल्ह्याचा कारभार होत नसल्याचं बोललं जात आहे. सध्याची परिस्थिती पाहता भाजपमधील अंतर्गत मतभेद असेच कायम राहिल्यास याचा मोठा फटका भाजपला महानगरपालिकेच्या निवडणुकीत बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता भाजप हायकमांड दोन देशमुखांची नाराजी कशा प्रकारे दूर करतं याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.